जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार जगतापकर यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि त्यांच्या मुगळी हॉस्पिटल येथे तज्ज्ञ डॉक्टरच्या टीम मार्फत उपचार चालू आहे ऐस दाखल असल्याकारणाने त्यांची इथं आल्यानंतर आपण भेट देऊ शकत नाही तरी माझी नगरवासींना विनंती येते की त्यांची आता सखोरी प्रकृती स्थिर आहे आणि त्यांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे आताच आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितलंय की हॉस्पिटल प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब भवन आहे त्याच्याकरता आम्ही नगरवासीला विनंती करतो आपण कृपया त्यांना भेटण्याचे येण्याचे टाळ विषय केले डॉक्टर साहेबांनी आणि संपतरावांनी सांगितलंय की या ठिकाणी गर्दी करू नये मी स्वतःच विनंती करतोय आणि आपल्याला अजून एक विनंती करतोय की आपण इथं येण्यापेक्षा त्या ठिकाणीच आपण परमेश्वराला सर्वांनी विनंती करा की काकांच्या तब्येतीला आराम मिळावा आणि लवकरात लवकर ते बरे हो असं मी सर्वांनी सर्वांना विनंती करतो धन्यवाद